मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक रहस्यमय नाटक आहे, ज्यात प्रत्येक दृश्यानंतर नवीन ट्विस्ट येतो आणि कोण कुणाचा आहे हे ओळखणं म्हणजे अवघड कोड आहे. आता बघा ना, काही दिवसांपूर्वीच अमित शहा मुंबईत आले. त्यांच्या एका वाक्यानं सगळ्या राजकीय पटलावर वादळ आलं. भाजप स्वबळावर लढणार म्हणजे काय? मग महायुतीचं काय, शिंदेचं काय, अजितदादांचं काय? आज आपण सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. या एका वाक्यामागे आहे एक मोठी राजकीय रणनीती आणि महाराष्ट्रातल्या सत्ता समीकरणाचं भवितव्य. दिवाळीचा सण संपला की महाराष्ट्रात आणखी एक सण सुरू होतोय, राजकीय रणांगणाचा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची वेळ जवळ आली. जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समित्या आणि सगळ्यात महत्त्वाचं महानगरपालिका निवडणुका. हे म्हणजे केवळ स्थानिक सत्ता नाही, तर पुढच्या विधानसभा निवडणुकीचा ट्रेलर आहे. राजकीय पक्षांनी आपापले शस्त्र धारदार करायला सुरुवात केली. कोणी पोस्टर लावतंय, कोणी बैठका घेतंय, कोणी रणनीती आखताय. मात्र या सगळ्या गोंधळात एक मेसेज आला, भाजपला आता कुणाची कुबडं नको. हा मेसेज पाठवला देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी आणि या एका ओळीनं महाराष्ट्रातील राजकीय तय हलला. अमित शहा मुंबईत आले होते पार्टी ऑफिसच्या भूमिपूजनासाठी. साधा पक्षाचा कार्यक्रम वाटला, पण शहा यांनी बोललेले एक वाक्य सगळ्या महायुतीसाठी स्फोटक ठरलं. त्यांनी सांगितलं, 2029मध्ये भाजपचं महाराष्ट्रात स्वबळावर सरकार येईल, आता कुणाची कुबडं नको. बस एवढं ऐकताच राजकारणावाल्यांना सिग्नल मिळाला. भाजप आता फक्त साथीदार नको आहे, स्वतःचं बळ दाखवणार. मित्रांनो, अमित शहा म्हणजे थेट रणनीतीचा खेळाडू. ते जे बोलतात त्यामागं प्रत्येक वेळी मोठं गणित आणि दूरदृष्टी असतात. शहांचा मेसेज म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा राजकीय रोडमॅप आहे. आता कल्पना करा, एका बाजूला शिंदेंची शिवसेना, दुसऱ्या बाजूला अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस. दोघांनी भाजपसोबत युती करून सत्तेचा गोडवा चाखलाय. पण आता शहांच्या या घोषणेनं दोघांनाही धडकी भरली आहे. कारण काय? कारण शिंदेंचा गड आहे ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई. तर अजितदादा मजबूत आहेत पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये. या दोन्ही भागांमध्ये भाजप आता स्वबळावर लढायचं ठरवते. म्हणजे थेट आपल्या मित्रपक्षांच्या गडातच भाजप रणांगण उभं करतं. शिंदे आणि अजितदादांसाठी ही गोष्ट केवळ राजकीय नाही, ती अस्तित्वाची लढाई. कारण जर भाजप स्वबळावर गेलं तर या दोन्ही पक्षांचं लोकल नेटवर्क कमजोर होईल. भाजपचं गणित साधं आहे. मुंबई महानगरपालिका ही प्रतिष्ठेची लढाई. इथं महायुती म्हणून एकत्र राहिलो तर BMC आपल्या ताब्यात येऊ शकते, पण बाकी महाराष्ट्रात भाजपचं ग्राउंडवर्क मजबूत आहे. भाजपाला ठाण्यात, पुण्यात, नाशिकमध्ये आणि विविध जिल्हा परिषदांमध्ये आपलं स्वतंत्र बळ आजमवायचं आहे. त्यासाठी शहांनी स्वतः संदेश दिलाय, कुबड्या बाजूला ठेवा, स्वतः उभं राहा. हे म्हणजे फक्त राजकीय आत्मविश्वास नाही, तर महाराष्ट्रातील नेतृत्वाला दिलेला संदेश आहे की पुढचं नेतृत्व दिल्ली ठरवेल, मुंबई नाही. आता बघा, दोघे उपमुख्यमंत्री आहेत, पण राजकारणात उपपद असलं तरी सत्ता पूर्ण आपलीच असेल हे सिद्ध करावं लागतं. अजितदादांनी नुकतंच राष्ट्रवादीला वळण दिलंय, तर शिंदे यांची शिवसेना अजून लोकांमध्ये ब्रँड ठरत आहे. भाजपानं तर स्वबळाचा डाव रचलाय, तर शिंदे आणि अजितदादांना आपल्याच गडात स्वतःच्या मतदारसंघांना जागवावं लागणार आहे. कारण मोठ्या भावाचं संरक्षण संपलं तर मैदानात उभं राहणं कठीण होतं.
राजकीय तज्ज्ञ सांगतायत, भाजपाला दोन गोष्टी हव्यात. एक, महाराष्ट्रात स्वतंत्र ओळख. दोन, 2029ला 145पेक्षा जास्त जागा स्वतःच्या बळावर. हे साध्य करण्यासाठी स्थानिक निवडणुका टेस्ट रन आहेत. मुंबईत युती, पण बाकी ठिकाणी स्वतंत्र स्पर्धा. हेच भाजपाचं ड्युअल स्ट्रॅटर्जी मॉडेल आहे. या रणनीतीमुळं महायुती टिकेल का, हा प्रश्न आज प्रत्येक राजकीय गल्लीबोळात चर्चेत आहे. मित्रांनो, शेवटी जनता सगळं पाहते आणि म्हणून लोक म्हणतात भाजपाला आता शहांच्या हातातला मास्टर प्लॅन सापडलाय. काही ठिकाणी लोकांना वाटतंय भाजप मोठा झाला म्हणून स्वबळावर जाणं साहजिक आहे, तर काही जण म्हणतायत अहो युतीच्या साथीदारांना धोका दिला जातोय. म्हणजे राजकीय नाट्यातील सस्पेन्स अजून बाकी आहे. महायुती टिकेल का तुटेल हे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर ठरणार आहे. जर भाजपनं बहुतांश ठिकाणी स्वबळावर यश मिळवलं तर पुढचं पाऊल विधानसभा निवडणुकीतही स्वबळाचं असेल आणि जर कुठं पराभव झाला तर पुन्हा एकदा एकत्र येऊचा नारा दिला जाईल. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सतत बदलणारं पान आहे. अमित शहांचा मेसेज म्हणजे फक्त निवडणुकीची तयारी नाही, तो एक इशारा, एक जाहीर घोषणा की आता आम्ही बळावर आहोत. या खेळात कोण पुढे येईल, कोण मागं पडेल हे पुढचे काही महिने ठरवतील. मित्रांनो, महाराष्ट्र वार्तामध्ये आपण बघितलं अमित शहांचा मेसेज आणि महायुतीतील धडकी. हा विषय इथंच थांबत नाही, आता पुढच्या निवडणुकांपर्यंत तो तापतच राहणार आहे. राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा खेळ आहे, पण इथं प्यादं कोण आणि राजा कोण हे ओळखणं सगळ्यांना जड जातं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.